Raj Magare Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझ्या सोबत आहेत आज चर्चेसाठी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या घटना घडामोडी घडत आहेत त्या संदर्भाने माझ्यासोबत आहेत बहिर्जी स्मारक महाविद्यालयाचे मराठी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर बी बी खंदारे सर. आपण त्यांची चर्चा करणार आहोत की नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललंय. सर, आपलं स्वागत आहे शब्दयोद्धामध्ये. सर, मला सांगा की सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याच्यावर आपलं काय भाष्य आहे?
गेल्या वर्षभराचं राजकारण महाराष्ट्रातलं जर आपण लक्षात घेतलं तर अत्यंत नीच आणि खालच्या पातळीवरचं, ज्याला आपण राजकीय नैतिकता नसलेलं अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात सध्या चालू आहे. विशेषतः अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या असलेल्या एकूण राजकीय डावपेचांचं जर आपण राजकारण लक्षात घेतलं तर मला असं वाटतं की ज्या लोक शरद पवार साहेबांकडे बोट ठेवून बी जे पीकडे त्यांचा चाललेला प्रवास असा असावा असं एक समोर येत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला जे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षांचं जे वोट बँक आहे ते वोट बँक वंचित बहुजन आघाडीनं काढून घेतलेली आहे.
नाही, मी तुम्हाला थोडं थांबवतो सर. आपण म्हणालात की नैतिकता राजकारणामध्ये नाही, तर राजकीय म्हणजे राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये आपण जेव्हा विचार करतो तेव्हा प्रत्येकाच्या राजकीय महत्वाकांक्षा असतात, मग त्या नैतिक नाहीत असं कशावरून आपण म्हणता? तो अधिकार त्या व्यक्तीला दिलेला आहेच ना.
हे खरं आहे, काही अंशी हे खरंही आहे, परंतु जेव्हा एक पॉलिटिकल पार्टी म्हणून जेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून वे विविध राजकीय पक्ष जे काम करत आहेत एक भूमिका घेऊन, त्या भूमिकेला समरसून जो मतदार तयार झालेला आहे या महाराष्ट्रामध्ये, त्या मतदाराचं तुम्ही काय करणार आहात, त्यांना तुम्ही काय सांगणार आहात? अशा पार्श्वभूमीवर जे काही राजकारण चालू आहे ते राजकारण अतिशय गलिच्छ पातळीचं राजकारण आहे आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला ते परवडणारं नाही, ते शोभणारही नाही.
बरं, मग आता याच्यामध्ये आपण म्हणतो की भाजप असेल किंवा इकडे आता भाजपमध्ये अशा काही बातम्या आपण पाहतोय की मोठे मोठे नेते भाजपकडे जात आहेत, मग विरोधी पक्ष म्हणून आपण कोण कोणत्या पक्षाकडे पाहतात महाराष्ट्रात तरी?
या देशामध्ये जर आपण बघितलं तर काँग्रेस हा जो काही पक्ष आहे, काँग्रेस आणि भाजप हे दोन प्रमुख पक्ष आहे जे की राष्ट्रीय लेवलवर त्यांचं स्थान आहे. परंतु काँग्रेसचं जे काही आजचं जे चित्र आहे ते काही फारसं चांगलं राहिलं नाही देशभरातलं. आणि म्हणून काँग्रेस पक्षानं जो जनाधार गमावलेला आहे त्याच्यामुळं आणि कायम आता भाजप हे सत्तेमध्ये राहील असं लोकांना वाटत आहे, म्हणून हे आता काँग्रेस वा काँग्रेसकडून बी जे पीकडे गेलेले आहे. त्याची त्याचं कारण एक आहे की जे पन्नास वर्षात ज्यांनी अमाप अशा प्रकारची धनसंपत्ती मिळवलेली आहे वेगवेगळ्या मार्गानं, त्या धनसंपत्तीवर आता हे बी जे पी सरकार टाच आणू पाहत आहे. आपण जर बघितलं की ईडीच्या चौकशा वगैरे जे काही भ्रष्टाचाराचे आरोप करून करणं जे चालू आहे, त्या भीतीपोटी महाराष्ट्रातले असणारे
म्हणजे हे भाजप योग्य करत नाही का?
नाही नाही भाजप नाही नाही मला बोलू द्या, मला हे म्हणायचं आहे की हे त्यामुळे हे लोक तिकडे चाललेले आहेत.
काळा पैसा बाहेर काढत आहे किंवा भ्रष्टाचारी लोकांना ते हा म्हणजे करत आहेत योग्य किंवा अयोग्य, ह्याच ह्याचं काय मत?
नाही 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 योग्य की अयोग्य हा निराळा भाग आहे.
हं.
महाराष्ट्राच्या आणि देशाच्या दृष्टीनं ही गोष्ट चांगलीच आहे, कारण कोणीही भ्रष्टाचाराला अशा प्रकारच्या सार्वजनिक मालमत्तेवर टाच आणून आपली वैयक्तिक अशी प्रॉपर्टी ज्यांनी निर्माण केलेली आहे अशावर राष्ट्रीय संपत्तीत जो काही फ्रॉड झालेला आहे तो करणं ठीक आहे. परंतु जे काही सुडाचं अशा प्रकारचं जे राजकारण चालू आहे की भाजप भाजप या मोठ्या पक्षातले असणारे सगळेच लोक धुतल्या तांदळासारखे आहेत असं होत नाही. म्हणून आज त्यांची सत्ता आहे म्हणून ते यांना आज दोषी मानत आहेत आणि त्यांना अशा प्रकारचा त्यांच्याकडे भ्रष्टाचाराच्या आरोपातून चौकशी करत आहेत. उद्या जेव्हा हेच पक्ष जर सत्तेत बसले तर उद्या त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तुम्ही वंचितकडे विरोधी पक्ष म्हणून पाहत आहात काय?
मी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची सत्ता येईल याच्यावर मी ठाम आहे.
तुमचा विश्वास आहे म्हणजे कोणत्या त्याला आधार काय?
यस, याला आधार असा आहे की एकीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना सुद्धा याचं जे काही अंतर्गत जे काही कलह निर्माण झालेली आहे त्याचा फायदा नक्कीच वंचित बहुजन आघाडीकडे त्या लोकांचा मतदानाचा जो टक्का आहे तो ते सगळे जे दुखावलेले लोक आहेत ते वंचित बहुजन आघाडीकडे येण्याची दाट शक्यता आहे.
धन्यवाद सर. आपण पाहत होतात Shabdyodhha YouTube चॅनलच्या माध्यमातून. हे होते बाबूराव खंदारे, ज्यांनी आपली मतं मांडलेली आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की येत्या काळामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून वंचित राहणार आहे, तर सत्तेमध्ये कायम आणि कायम भाजपा आणि मित्र पक्ष असणार आहे. धन्यवाद.